माझा हा शेतकरी बांधव आज पाच वर्ष मागे गेला त्याच पद्धतीने हा तुमचा आमदार सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून भाऊ पाच वर्ष मागे गेला माझे धरण वाहिली माझे रस्ते फुटले माझे पुलं वाहून गेली आज शेतात जायला माझ्याकडे रस्ता नाही इतकी दयनीय अवस्था आज माझ्या मतदारसंघामध्ये झालेली आहे दुसऱ्या बाजूला शासनाकडे पहावं एक वर्ष झालं एक वर्षामध्ये भाऊ आणि आमदार चंद्रकांत भाऊ या ठिकाणी साक्षीदार आहेत बांधवानो एक वर्षात एक फुटकी कवडी सुद्धा या युतीच्या काळामध्ये या आमदारांना मिळालेलं नाहीये आता आम्हाला एकच सहारा आहे तो म्हणजे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब भाऊ मी या मतदारसंघातल्या जनतेच्या वतीने आपल्याला या निमित्तानं आव्हान वजा विनंती करणार आहे की हा शेतकरी तर गेलाच पण मला जर का मी विकासाची भर या वर्षभरात काढू शकत नाही किशोर माझे आमदार होण्याच्या अगोदर पासून मित्र राहिले होते आणि ते म्हणतात की भाजपाने आम्हाला मदतच केली नाही या गोष्टीच मला वाईट वाटत वाटलं की आपा मागच्या इलेक्शनला युतीमध्ये आम्ही सोमत होतो या इलेक्शनला अगदी मी तुम्हाला सांगतो उंबरखेडला आमची जाहीर सभा झाली आणि जाहीर सभेमध्ये विकास तात्या त्या सभेला साक्षीदार होते मी जाहीर सभेत सांगितलं ते लोक म्हटले की दादा आम्ही इथं जबाबदारी घेतो काम करतो आणि त्या उंबरखेडच्या संस्थेत मी सांगितलं की तुम्हाला इथं लक्ष घालायची गरज नाहीये तुम्ही भडगाव पाचव्यात जाऊन लक्ष घाला किशोर आप्पा अडचणीत आहेत तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे असा सांगणारा दिलदार मित्र हा तुमचा होता पण कसं असतं की काही लोकांना ते म्हणतात ना की पोलिसांची मैत्री करायची नसते आम्ही केली तुमच्याशी मैत्री ठीक आहे पुढे काय व्हायचं ते होऊ द्या परंतु मैत्र निभवायचा हा गुण हा काही ठराविक लोकांमध्येच असतो मी एक निश्चित सांगेल तुम्ही एक राजकीय नेता चांगले होऊ शकतात कदाचित उद्या तुमच्या नशिबात काय मला माहिती नाही पण आयुष्यात कधीही चांगले मित्र तुम्ही आपण राहू शकले नाही ही खंत या मित्राला कायम राहिली आहे तर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही अगदी एकच सांगेल की राजकारण येतं राजकारण जातं इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितले अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात पण माझं काही दुर्लक्षच आहे मी सहज येता जाता येतो तरी त्यांना एवढी भीती वाटायला